निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
थांब थांब आतमध्ये थांब थांब. इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका, इकडे सगळ्यांनी गर्दी करू नका. बाकी ज्यांचं काम नाही त्यांनी खाली थांबा. तू थांब खाली, तू थांब खाली.
सर नमस्कार. सर नमस्कार. कुठपर्यंत आले? कुठपर्यंत आले?
दोन गावांच्या पाठीमागे.
ते आरो खाली आहेत बघ त्यांना, ते आरो खाली आहेत, घराचं कन्फ्युजन त्यांना, घराचं कन्फ्युजन. आरो कुठे? आरो कुठे? हे कुठे? हे कुठे? कार्यालयात काय करतात? कार्यालयात काय करतात?
एवढा मोठा कांड झाला इकडे, एवढा मोठा कांड झाला इकडे.
कार्यालयातून इथे यायला किती वेळ लागतो? कार्यालयातून इथे यायला किती वेळ लागतो?
तुमच्याशी मी काय बोलणार आहे? तुमच्याशी मी काय बोलणार आहे?
तुम्ही काय निकाल देणार आहे त्याच्यामध्ये? तुम्ही काय निकाल देणार आहे त्याच्यामध्ये?
आरो इथेच आहेत ना, शहरामध्येच आहेत ना? आरो इथेच आहेत ना, शहरामध्येच आहेत ना?
काय झालं यायला? मग काय झालं यायला?
तुम्ही काय निकाल देणार तेवढं मला सांगा, मग बाकी तुम्ही काय निकाल देणार तेवढं मला सांगा, मग बाकीचं मी पुढे बोलतो.
बाकीचं मी पुढे हा हा हे असं बरोबर नाही ना, हे असं बरोबर नाही ना.
तुमची याच्यात चूक नाही, तुम्हाला पाठवलं असेल, तुमची याच्यात चूक नाही, तुम्हाला पाठवलं असेल.
पण त्यांनी यायला हवं होतं, पण त्यांनी यायला हवं होतं.
ही काही साधी सुधी रोज होणारी गोष्ट नाहीये, ही काही साधी सुधी रोज होणारी गोष्ट नाहीये.
त्यांना बोलून घ्या, फोन करा त्यांना, त्यांना बोलून घ्या, फोन करा त्यांना. हे आपल्या लोकांना सांग खाली आनंद, हे आपल्या लोकांना सांग खाली आनंद, आम्ही काय गडबड करू नका, गपचूप राहा.
आम्ही काय गडबड करू नका, गपचूप राहा. तुम्हाला जर इकडे आवाज करायचा असेल तुम्ही इथून निघून जा.
तुम्हाला जर इकडे आवाज करायचा असेल तुम्ही इथून निघून जा.
तुम्हाला आवाज करायचा असेल इथून निघून जा.
तुम्हाला आवाज करायचा असेल इथून निघून जा.
हे काय टाइमपास करायला इकडे बोलवलेलं नाही. तुम्ही पहिले सगळे गेटच्या बाहेर व्हा.
हे काय टाइमपास करायला इकडे बोलवलेलं नाही.
ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
तुम्ही पहिले सगळे गेटच्या बाहेर व्हा.
ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
सगळे गेटच्या बाहेर व्हा, सगळे गेटच्या बाहेर व्हा.
निघाले.
साहेबांना जरा दाखवून या ना तिथे, एक, एक बघून या ना एक मिनिट. आपण
आणि
रस्ता मो वाट मोकळे करा.
इतर आहेत ना सगळे.
चला चला चला. घेतलं घेतलं. निघाले का?
जगताप साहेब, तुम्ही परत हवे आता मला. हा.
हा बोला. नमस्कार. हा, अडचण अशी काय नाही, माझ्यासोबत पी आय साहेब जगतापजी आहेत. तुम्ही काहीतरी दोन फ्लाइंग स्क्वॉडचे अधिकारी पाठवलेले आहेत. आता मला एक सांगा, ह्यांच्याकडे पुढची डिस्क्रिशनरी पॉवर काय आहे या अधिकाऱ्यांना ज्यांनी तुम्ही पाठवले? हा, ते तुम्ही जमा करा, मला त्या रकमेशी काही घेणं देणं नाही. आता तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, हे फक्त एका घरात होतं अशातला भाग नाही. ही एकच बॅग नाहीये, शोधाशोध करावी लागेल. या घरात पण अजून अमाऊंट आहे असा माझा आरोप आहे. तुम्हाला प्रिमायसेस सर्च करावं लागेल, मालवण शहराला आतमधून सर्च करावं लागेल. यांची रोज माणसं फिरतायत हो. माझ्याकडे आठ दहा नावं अशी आहेत, अंगावर पैसे घेऊन हे रोज वाटप करतायत इकडे शहरामध्ये. मग तुमचं लक्ष कुठे आहे? बघा, मी तुम्हाला सांगतो, निवडणुका फेअर झाल्या पाहिजे. ही कुठली पद्धत आहे? ही कुठली पद्धत आहे मला? अच्छा, हे का एक घर आहे का? अच्छा, माझा आरोप आहे की ही एक बॅग सुद्धा नाहीये, जवळपास अजून तीन चार बॅगा या घरात असतील.
तुम्ही काय कारवाई करणार? नुसतं जप्ती नकोय, तुम्ही एफ I R करणार आहात का? अच्छा, आम्ही आतमध्ये आल्यानंतर एक कुडाळचे भारतीय जनता पक्षाचे बंड्या सावंत आणि त्यांचा कोणतरी, त्यांचा पण ड्रायव्हर नाही, कोणतरी भलताच आहे, तो असाच वरती आलेला आहे. हे लोक तिकडे विटनेस म्हणजे जे काय जो काय पुरावा आहे, जी बॅग आहे, त्याला हे करत होते, डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मग त्यांना तुम्ही एफ I R मध्ये घालणार आहे का? तुम्ही मला कधीपर्यंत करणार सांगा, मी स्वतः येतो. मला माझ्या नावाने एफ I R द्यायची आहे. हा, मग तुम्ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सांगा, कारण का हे तुम्ही हे नुसते फ्लाइंग स्क्वॉड रात्री नाही, यांच्या अंगावर पैसे असतात, तुम्ही शोधणार कसे हे लोकांना? मला नावं माहिती आहेत, मी यादी पाठवतो तुमच्याकडे. मी जर त्यांना रस्त्यात पकडलं साहेब, लक्षात घ्या, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होणार. मी आता सोडणार नाही. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत आणि हे वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाच्या बॅगा घेऊन घरात बसलेले आहेत. अजून निवडणुकीला सहा दिवस जायचे, यांना काय धुमाकूळ घालायचा आहे का काय या मालवणमध्ये? हे कुठलं कल्चर आणतोय आपण? मी माझी दिवस रात्र आता माझे कार्यकर्ते, माझी मुलं वॉचवर आहेत. एक जरी सापडला मला ह्याच्यातला, मी जागेवर बंदोबस्त करणार, पोलिसांच्या समोर सांगतोय. साहेब, जगताप साहेब, आपल्याला पण आपली गस्त वाढवावी लागेल. ही पद्धत नाही निवडणूक लढवायची. मग उपयोग काय निवडणूक लढवून? ही अशी निवडणूक लढवायची. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत. यांचं कालपासून सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब इकडे आले, कालपासून, एक मिनिट फोन ठेवा, मी बोलतोय.
आमदार साहेब
कालपासून ह्यांची नाटकं चालू झाली. जे मी सांगत होतो ते आज खरं ठरलं. गस्त वाढू नाही, तुम्ही ह्यांचा बंदोबस्त काय, तुम्ही ह्यांना जर बंदोबस्त केला ना तर त्या भीतीपोटी दुसरं कोण हिंमत करणार नाही. पंचवीस पंचवीस लाख रुपये, मला माहितीये रूट कसा आला, कोण कसा, हा म्हणतो धंद्यातला. बघा ॲटिट्यूड बघा, त्याला अजूनही वाटतंय की तो सुटणार आहे म्हणून. त्या त्याचा ॲटिट्यूड बघा, तो मोबाईलवर कंटिन्यू मेसेज करतोय कोणाला तरी.
साहेब, मेसेज नाही केला, कॉल आलेला हो साहेब. मी तुमच्या समोर इथे मोबाईल ठेवून दिलेले चार्जिंग.
तो बघा तो कोण आहे, तो थर्ड पार्टी, तो तु, तुला त्या बॅगेला हात लावायचा अधिकार काय रे? कोण आहेस तू? म्हणजे तुम्ही हे सगळे पुरावे तुम्ही डिस्पोज करणार आणि आम्ही एकदम सरळ मार्गाने निवडणूक लढवायची. जगताप साहेब, हे बरोबर नाही. तुम्ही याच्यावर काय कारवाई करणार मला सांगा. मी काय हा विषय सोडणार नाही. मी माझी जर मुलं आज रात्री बसून दिवस रात्र चोवीस तास आम्ही आमची लोक लावणारच. यांच्या कुडाळचे तो पप्या तवटे, तो रुपेश कानडे, तो मोहन सावंत, तो रणजित देसाई, त्यांना फक्त एकच काम दिलंय, ते पैशाचं वाटप करायचं. त्या अंगावर पैसे घेऊन वाटप करतायत सगळीकडे.
ह्यांच्यावर साहेब योग्य ती कारवाई करा. मी उद्या परत तुमच्या कार्यालयात येणार. मी आपल्यालाही सांगतो, मी परत तुमच्या कार्यालयामध्ये, मी उद्या तुमच्या कार्यालयात आहे. मला काय तुम्ही कारवाई करताय आणि नुसती एका घरात नाही, सगळ्या जिथे तुम्हाला आमच्या पक्षाच्या कुठल्या घरात जायचंय तरी तुम्ही जा, काही हरकत नाही. माझ्या घरात सर्च मारायची, माझ्या घरात सर्च मारा, काही हरकत नाही. पण हे किमान आठ ते दहा घरात या मालवणमध्ये सुरू आहे आणि हे सगळे अंगावर पैसे घेऊन सगळीकडे वाटप सुरू आहे. तुम्ही योग्य ती कारवाई करा. मी उद्या येतो तुम्हाला भेटायला. तर आता मी तुमच्याकडे हँडओव्हर करतो. माझं काम इकडे झालेलं आहे. बाकीचं तुम्ही पण आता बाकीची प्रोसिजर तुम्ही करा.
याचा पंचनामा करतो.
मी माझ्या ह्याला मी उद्या येतो तुम्हाला भेटायला.
मी पंचनामा करून दिले आरोपी.
हो चालेल.
फक्त गैरसमज नसा, फक्त साहेब मी
आपण आज मालवण शहरामध्ये आहोत. <clears throat> मी सन्मान्य भाजपचे जुने कार्यकर्ते विजयजी केनवडेकर यांच्या घराच्या खाली उभा आहे. आत्ताच आमच्या तुमच्या सगळ्या कॅमेरामध्ये कैद झालं असेल की त्यांच्या घरामध्ये वीस पंचवीस लाखाची म्हणजे वीस लाख वीस पंचवीस लाख असलेली एक बॅग मिळाली पैशाची. त्याच्यामध्ये साधारण मला वाटतं बघून वीस ते पंचवीस लाख रुपये असावे.
हे विजय केनवडेकर यांच्या घरी हे पैसे काय करतायत हा माझा सवाल होता त्यांना. त्याचं काही ते उत्तर देऊ शकले नाही. ते म्हणतात मी बिल्डर आहे, कोणी पैसे ठेवू दिले असतील, सेलचे पैसे झाले, ते आता त्यांना सगळं यंत्रणेला सांगावं लागेल, निवडणूक आयोगाला सांगावं लागेल. मी हेच कालपासून किंवा अनेक दिवसांपासून म्हणतोय. काल रवींद्र चव्हाण साहेब मालवणमध्ये येऊन गेले आणि कालपासून वेगाने ही सगळी पद्धत पैशाची सुरू झाली. मी हेच म्हणत होतो, या अशा निवडणुका आपल्याला करायच्या आहेत का? ही पद्धत आहे का निवडणूक लढायची? तुम्ही मैदानात येऊन लढा ना. आज आपण सव्वीस तारखेवर आहोत. सव्वीस तारखेला एका घरामध्ये, माझा आरोप अधिकाऱ्यांना पण आहे की हे काही एकच बॅग नाही आहे, त्या घरात अजून बॅग आहेत, त्या शोधून काढाव्यात, निवडणूक अधिकाऱ्यांनी शोधून काढाव्यात आणि योग्य ती कारवाई ती करणार किंवा त्यांनी करावी. पण ही निवडणूक लढायची जर आपण आज सव्वीस तारखेवर आहोत, अजून पाच ते सहा दिवस जायचे. एका एका घरामध्ये तुम्ही पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाख रुपये भरून ठेवलेले आहेत. मालवणमध्ये अशी आठ दहा घरं आहेत. काय करायचंय तुम्हाला निवडणुकीमध्ये नेमकं? काय धुमाकूळ घालायचंय तुम्हाला? जिल्ह्यामध्ये अशा निवडणुका कधी होत नव्हत्या. ही कुठली पद्धत आहे? ही निवडणुकीची जर पद्धत असेल तर काय निवडणूक लढून फायदा आहे? अहो त्या ते घर बघा, विजय केनवडेकर त्यांच्या घरात फोटो बघा, दोन फोटो तर मला सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांचे दिसले. मी जे काय आरोप करत होतो की कशासाठी आपण हे सगळं करताय, पुरा वातावरण गढूळ करून टाकायचं, शहराची वाट लावायची, ह्यांना काय विकास विकास करायचा नाहीये, ह्यांना हेच करायचंय, कुठल्या तरी मार्गाने हेच करायचंय. म्हणून माझी विनंती निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना पण होती, फ्लाइंग स्क्वॉड आला होता आणि सन्मान्य पी आय जगताप साहेब होते, त्यांनाही मी सांगितलेलं आहे, साहेब उद्या मी परत तुमच्या कार्यालयामध्ये येणार, मला तुम्ही काय कारवाई करताय हे भारतीय जनता पक्षाचे मी यादी देणार आहे, कोण कोण कार्यकर्ते इथे पैसे वाटतायत ते. पप्या तवटे, तो रुपेश कानाडे, तो रणजित देसाई, तो मोहन सावंत, अंगावर पैसे घेऊन वाटतायत सगळे. अशा निवडणुका अजून पाच दिवस जायचे आहेत. विचार करा, हे आत्ता बॅगा आलेल्या आहेत, त्या रोज यांच्याकडे बॅगा पोचवायची एक यंत्रणा तयार आहे. रोज जर बॅगा यायला लागल्या आणि असे पैसे जर वाटप व्हायला लागले, कशासाठी पाहिजे तुम्हाला? हे जिंकल्यानंतर, हे जिंकणार नाहीत, पण जरी जिंकले तर हे काय लोकांची सेवा करायला नाही जाणार आहे तिकडे. हे जे पैसे वाटतायत ना ते लुटायला जाणार आहेत परत नगरपालिकेमध्ये.
शहराला खड्ड्यात घालतील हे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, हे आताच हे गांभीर्याने आपण सगळ्यांनी, आपणही पत्रकार आहात, आपणही गांभीर्याने घ्यावं. मी त्यांना सांगितलं तुम्हाला पुऱ्या शहरामध्ये सर्च मारावं लागेल, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न तयार होईल. आज रात्रीपासून जशी पोलीस यंत्रणा असेल तशी माझी पण यंत्रणा असतील. मला बघायचं आहे या शहरामध्ये हे कोण धुडगूस घालतोय, पण मी हे होऊ देणार नाही. मी सगळ्या यंत्रणेला सांगितलंय माझ्याकडून पूर्ण सहकार्य मिळेल, पण हे सगळे जे घाणेरडे प्रकार चालू ना ते थांबवावेत. एवढं सांगून आता मी सन्माननीय विजय केनवडेकर आणि बंड्या सावंत वरती आहे, तो कुडाळचा कार्यकर्ता, मला सांगितलं मी फ्रेश व्हायला इकडे आलो. अरे तू फ्रेश व्हायला इकडे का आला, तुझा काय संबंध या घराशी? आणि ड्रायव्हर, मी बोललो तू वरती काय करतोय? म्हणतो चावी द्यायला आलो. आम्ही जेव्हा आतमध्ये शिरलो आणि विचारलं, म्हणजे बघत होतो, तर हे दोघं आतल्या खोलीत, जिथे तुम्ही पैशाची शूटिंग केली असेल, हे दोघं आतल्या खोलीत पळाले आणि ते पैसे डिस्पोज करायला ते प्रयत्न करत होते. त्यांना माहित नाही मी तयारीने आलो होतो, खालपर्यंत इकडे सगळी तयारीने होतो. ते पळायचे सगळे पळायचे सगळे मार्ग बंद होते. त्यांना जेव्हा कळलं ते गपचूप वरती बसले. त्या विजय केनवडेकरांची घमेंड बघा किती आहे, त्यांना माहिती आहे ते सुटणार आहेत, काही होणार नाही त्यांच्यावर कारवाई, किरकोळ काहीतरी कारवाई होईल, ते सुटणार आहेत, त्यांना माहिती आहे सगळं. म्हणून बघा त्यांची शूटिंग घ्या, तुम्ही घेतलीच असेल, काय घमेंड आहे चेहऱ्यावर. हे पैशाचं घमेंड आहे, उतरवायला वेळ लागणार नाही. आतापासून ते दोन तारखेच्या निकाला म्हणजे तीन तारखेला निकाल आहे, दोन तारखेला पूर्ण सकाळपर्यंत आम्ही याच्यावर लक्ष ठेवून आहोत. आम्ही जी काय कारवाई अधिकाऱ्यांना संबंधित करायला सांगितलेली आहे ते ते योग्य पद्धतीने करतील अशी विनंती मी त्यांना केलेली आहे, अशी आशा त्यांच्या अशी आशा मी बाळगतो त्यांच्याकडून. आणि आता उद्या जेव्हा मी त्यांच्या कार्यालयात जाईन ते काय कारवाई करतायत हे मी तुमच्यासमोर परत एकदा येईन. धन्यवाद.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ.
ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.